ते ते मोफत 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 नागरिक हो बाळंतपणाची चिंता सोडा नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि केवळ तर रुग्णांच्या सेवेसाठी वीस किलोमीटर पर्यंत अम्ब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत भिवघाट येथील डॉक्टर यमकर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम जिल्ह्यातील तज्ञ आणि नामवंत डॉक्टर उपचार आणि दर्जेदार सेवा उपक्रम मर्यादित कालावधीसाठी बांधकाम कामगार महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजने अंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध अधिक माहितीसाठी स्क्रीन वरील नंबर वर संपर्क करा विठ्ठलनगर येथे भारतीय जनता पार्टीकडून टाईट यंत्रणा लावण्यात आली आहे नगरसेवक पदाचे उमेदवार पैलवान अजित शिंदे जाधव आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार टी जाधव यांच्या प्रचारार्थ भव्य सभा पार पडली आहे भाजपचे नेते अमरसिंह देशमुख आणि ब्रह्मानंद पडळकर यांच्या उपस्थित ही सभा पार पडली आहे यावेळी अटपाडीचे नेते अमरसिंह देशमुख यांनी विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केलाय अटपाडी नगरपंचायत निवडणुकीत वातावरण चांगलेच तापले असून प्रभाग क्रमांक तेरामध्ये भाजपचे नगरसेवक पदाचे उमेदवार पैलवान अजित शिंदे जाधव आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार युटी जाधव यांच्या प्रचारार्थ भव्य सभा पार पडली भाजपच्या या सभेत अमरसिंह देशमुख आणि ब्रह्मानंद दे पडलकर यांनी विरोधकांवर तुफान हल्लाबोल करत सर्वांचे लक्ष वेधून घेतले विरोधक दोनशे सत्तर कोटी रुपयांचा विकास केला म्हणतात पण तो विकास कुठे दिसतो एवढे पैसे खर्च झाले असते तर आज जनतेने आम्हाला फिरूच दिले नसते अशी टीका अमरसिंह देशमुख यांनी विरोधकांवर केली बघूया ते नेमके काय म्हणतायत भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपण सगळेजण या निवडणुकीला सामोरे जातो या नगरपंचायतीच्या वार्ड क्रमांक मध्ये आमचं तरुण सहकारी अजित जाधव हे नगरसेवक म्हणून त्यांना भारतीय जनता पार्टीनं उमेदवारी दिलेली आहे त्याचबरोबर नगराध्यक्ष म्हणून युटी जाधव गुरुजी यांना उमेदवारी दिलेली आहे आणि त्यांचा प्रचार करण्यासाठी त्यांची भूमिका मांडण्यासाठी भारतीय जनता पार्टीची भूमिका मांडण्यासाठी उद्याची नगरपालिका कशी असणार आहे नगरपंचायत कशी असणार आहे उद्याच्या तुमचा वार्ड कसा असणार आहे त्या संदर्भामध्ये आपल्या काय कल्पना आहेत त्या समजून घ्याव्यात आमची काय भूमिका आहे हे सांगण्यासाठी या ठिकाणी आलो खरं म्हटलं तर अजित माझा एक मित्र आहे आम्ही दोघं बास्केटबॉल बरीच वर्ष खेळलेला आहे आता आले तर आजीच भाषण ऐकायला खरं म्हणत तर ती मला मी काय बोलतच नाही मुद्दा असा आहे उद्याची निवडणूक आपल्याला गांभीर्यानं त्या ठिकाणी लढायचं आतापर्यंत आटपाडी हे गाव म्हणून त्या ठिकाणी त्याचा दर्जा होता आता ते नगरपंचायत जागेल हलो हलो ते शहराकडं त्याची वाटचाल झाली होते असं मोठं शहर त्या ठिकाणी होणार आहे आणि आगपाडी नगरपंचायतची पहिली निवडणूक या ठिकाणी होते त्यामुळे ह्या नगरपालिके नगरपंचायतच्या ह्या एरियाचं भविष्यामध्ये कशा पद्धतीचा विकास झाला पाहिजे दिशा कशी मिळाली पाहिजे प्रत्येक वांगांमध्ये कशा पद्धतीचा रचनात्मक विकास झाला पाहिजे ही भूमिका घेऊन त्या ठिकाणी तुम्हाला आम्हाला भविष्यामध्ये काम करायचं खरं म्हणतर उद्याची निवडणूक लढवत असताना भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं आम्ही म्हणतो की तुम्ही सगळ्यांनी ठामपणे उभा राहिलं पाहिजे त्याला कारणही तसंच आहे कारण सत्तेच जर साधारण गणित बघितलं देशातलं सत्तेचं राजकारणाचं सत्तेच गणित जर बघितलं तर सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री हे भारतीय जनता पार्टीचे राज्याचे मुख्यमंत्री भाऊ फडणवीस हे भारतीय जनता पार्टीचे आहेत देशाचे पंतप्रधान भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि हे सगळी उतरणे जी आहे ती भारतीय जनता पार्टीचे आहे आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री दादा आहेत ते भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि सांगली जिल्ह्याचं जे बजेट जवळ साडेसहाशे कोटीचं साडेसातशे कोटीचं आहे हे त्याची मालक आपण आहोत लक्षात घेऊ मग आमचा मुद्दा असा आहे की दिल्लीपासनं जिल्ह्यापर्यंत आता सध्या सगळी सत्ता भारतीय जनता पार्टी मग आता निवडणूक लागल्या आटपाडी नगरपंचायतची ही निवडणूक आपण जर डोक्यानं खेळलो थोडं विचार करून जर खेळलो आणि ही सत्ता भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या नेतृत्वामध्ये जर आपण दिली तर दिल्लीपासनं आटपाडीपर्यंत सगळी सत्ता भारतीय जनता पार्टीची आणि मग मात्र निधी आणण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी मदत म्हणायला लागते खरं म्हणलं तर हे सर्व होत असताना नगरपंचायत भारतीय जनता पार्टीची होणार आहे का तर होणार आहे नगरसेवक सगळे भारतीय जनता पार्टीचे होणार आहे का होणार आहे परंतु त्या सत्रामध्ये तुमचा नगरसेवक सुद्धा भारतीय जनता पार्टीचा असला पाहिजे हा आग्रह आमचा मुद्दा मरायला लागतात कारण असं आहे आम्ही काय ही सगळी सत्ता ही त्यावेळेस आणि काय निधी आणू तो निधी नगरपंचायतला येणार आहे आणि तो वाटप करत असताना हिला वाढती जर तुमचा नसेल या वार्डातला नसेल तर मात्र ती अडचणीच ठरणार आहे लक्षात आणि त्यामुळं आधी सारख्या एका नवीन तरुण कार्यकर्त्याला आपण संधी भारतीय जनता पार्टीने दिलेली आहे मला खात्री आहे तो उत्साही आहे चांगला आहे धडपड आहे त्यामुळे थोडीशी दिशा आम्ही मंडळीने दिली चांगली दिशा दिली तर एक चांगला कार्यकर्ता म्हणून थोडं येऊ शकतो असं माझं स्वतःच कारण त्याचा एकंदरीत मी त्याला चांगले प्रश्न माझ्याबरोबर खेळायला आम्ही दोन चार वर्ष आम्ही दररोज तास दोन तास खेळलेला आहे मी त्याच्याबरोबर त्यामुळे त्याचं साधारण त्याचं नेचर मी पाहिलेलं आहे त्याला जर आपण योग्य दिशा दिली तर चांगल्या पद्धतीने तो घडू शकतो असं मला वाटतं आणि म्हणून या मागामध्ये आपण काम करत असताना या वारडाची रचना कशी आहे आज ते थोडं समजून घेतलं पाहिजे उद्या प्रचार करत असताना कुठं तुम्ही प्रचार करताय कुठल्या दिल्लीत करताय कुठल्या भागात करताय लोक काय म्हणतायत लोकांची अपेक्षा काय आहे लोकांचे प्रश्न काय आहेत हे समजून घेण्याची तुमची जवळ आहे तुम्ही सगळ्याच कार्यकर्ते ज्यावेळेस आजी तुम्ही प्रचाराला जाताय त्यावेळेस वारडामध्ये प्रत्येक दिल्लीमध्ये प्रत्येक विभागामध्ये तुम्ही जाताय त्यावेळेस सगळ्यांशी चर्चा करा आमची वडीलधारी मंडळी असतील आमच्या महिला भगिनीची सुद्धा अशी एक हे करा की महिलांच्या बरोबर चर्चा करायसाठी सुद्धा आपल्या महिला गेल्या का एक लक्षात होत तसं आपण प्रचाराला गेलो दारात कोण पुरुषच असते लक्षात आपण म्हणतो आम्हाला असं द्या मत द्या अमुक द्या तमुक द्या ते वय मतात आशीर्वाद येतात सगळं झालं परंतु प्रश्न काय मंडळी सांगतात सुद्धा आमच्या गल्लीत अमुख काय आमच्या गल्लीत अमोक नाही हे सगळं सांगतात परंतु महिलांचे प्रश्न त्या ठिकाणी आपल्या समोर येत नाही तर ती पण यंत्रणा तुम्ही उभा घेऊ तर महिलांचे प्रश्न जर आपल्याला समजते आणि एकूणच मग वार्डामध्ये आपल्याला काय करायचं आहे कशा पद्धतीने करायचं आहे तर त्याचं नियोजन आपल्याला भविष्यामध्ये करायचं आहे आणि त्यासाठी निधीची कमतरता तुम्ही शंभर टक्के कुठली काय काळजी करू नका मी आता सांगितलं की ज्यावेळेस नगरपंचायतची निवडणूक लागली लागायच्या अगोदर निगरपंचायतची इलेक्शन लागायच्या अगोदर एक पंधरा दिवस अगोदर मुख्यमंत्री महोदयांनी पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यातल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यातल्या प्रमुख मंडळींना पुण्याला बोलवलं होतं आणि मग प्रत्येक जिल्ह्याला एक एक तास दिला त्या मंडळी प्रत्येक जिल्ह्यातली पन्नास पाच पन्नास प्रमुख मंडळी आणि मुख्यमंत्री प्रदेशाध्यक्ष मंत्रिमंडळाचे सतत दहा त्या ठिकाणी मंत्री प्रमुख मंडळी आपल्या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री हे बसले आणि आम्ही समोरासमोर अशी चर्चा केली की बाबा सांगली जिल्ह्यामध्ये कुठल्या कुठल्या नगरपंचायत आहेत कुठल्या कुठल्या नगरपालिकांच्या निवडणूक आहेत मग त्यांचे प्रश्न काय मग ज्यावेळेस आटपाडीची भूमिका आम्ही मांडली ना त्यावेळेस त्यांनी सांगितले की काय नेमकं करा आम्ही त्यांना सांगितलं की ग्रामपंचायत होते अगोदर हो आता पहिलीच निवडणूक ह्याची लागते कशाची नगरपंचायतची लागतात त्यामुळे अपेक्षा लोकांच्या जास्त आहेत ग्रामपंचायतांमध्ये विकास करत असताना त्याला मर्यादा होता त्याला फंड्स याला मर्यादा होत्या परंतु आता त्या ठिकाणी लोकांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत लोकांना असं वाटतं की आता नगरपंचायत झाल्या आमच्या वार्डामध्ये आमच्या गल्लीमध्ये आमच्या या भागामध्ये सगळ्या सोयी असाव्यात अशा प्रकारची भूमिका केली मागे मग त्यालासाठी आम्ही मानत असताना मुख्यमंत्र्यांनी स्वतः म्हणजे मी या निमित्तानं खरं म्हणत मला राजकारणासाठी त्यांना न बसणं आहे एका राज्याच्या मुख्यमंत्र्यानं एका गावाच्या नगरपंचायतच्या निवडणुकी संदर्भामध्ये अर्धा तास चर्चा करावी बघा तुमचं गाव कसं आहे त्याची रचना कशी आहे तुम्ही काय पाहिजे तुमच्या काय अपेक्षा आहेत काय केलं के पाहिजे मग आम्हाला काय केलं पाहिजे राज्य सरकार म्हणून आम्ही काय केलं पाहिजे तुम्ही काय करायचं का ह्याच्या सूचना दिल्या निवडणूक कशी लढवायची ह्याच्या सूचना दिल्या निवडणूक आल्यावर नि, त्या ठिकाणी तुमच्या जबाबदारी आमच्या जबाबदारी काय होणार आहे ह्याच्या सूचना दिल्या आणि कुठल्याही परिस्थितीत त्यांनी सांगितलं की सगळी ताकद आपल्याकडे त्यामुळं तुम्ही नगरपंचायत भारतीय जनता पार्टीची आणा अगदी त्यांची सूचना त्याच्या पुढे होती की ग्रामपंचायतीपासून दिल्लीपर्जी सत्ता आपली असली पाहिजे म्हणजे मग त्या उतरंडीमध्ये आपल्या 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 माणसांना त्या ठिकाणी मदत करता येईल म्हणून त्यांची सूचना आहे आज ज्यावेळी आम्ही तुमच्या समोर येतोय आणि मी असं म्हणतोय की या वार्गामध्ये अजितला तुम्ही निवडून दिलं नगरसेवक केलं तर या वार्गातले सगळे प्रश्न आम्ही सोडवू हे कुणाच्या जीवावर बोलतोय पक्षाच्या जीवावर पक्षानं मुख्यमंत्र्यांनी आम्हाला तसं सांगितलं की ताकद आमच्या मागे उभा केलं म्हणून आम्ही एवढं त्या ठिकाणी बोलतोय त्यामुळे तुम्ही त्याची चिंता करू नका तुम्ही फक्त आम्ही भारतीय जनता पार्टीने दिलेला उमेदवार चांगल्या पद्धतीनं निवडून द्या या विभागाच्या या वार्डाचे सगळे प्रश्न समजून घेऊन सोड मी असं तुम्हाला दावा करत नाही की आधी निवडून आला नगरपंचायत आमची झाली म्हणजे लगेच असे लगेच सहा महिन्यात प्रश्न सुटतील असं नाही परंतु ते प्रश्न जे काय आमच्या समोर येणार आहे त्या वॉर्डाचे असतील या नगरपंचायतचे शहर म्हणून असतील आम्ही त्याची प्रायोरिटी ठरवू की सहा महिन्यात कुठले प्रश्न सोडवायचे वर्षात कुठले सोडवायचे दोन वर्षात कुठले सोडवायचे काही प्रश्न असे असणार आहेत की त्याला सोडवणुकीसाठी पाच वर्ष सुद्धा जाणार आहेत त्यामुळे आम्ही तुम्हाला असं काहीतरी सांगणार आहे तुम्ही मतदान द्या वर्षात सर्व असे होत ना नाही लक्षात घ्या असं नाही करणार परंतु तुम्ही जे प्रश्न आम्हाला सांगणार आहे ते सोडवायची जबाबदारी पाच वर्षामध्ये त्या त्या टप्प्यामध्ये ही जबाबदारी आम्ही सगळी मंडळी त्या ठिकाणी घेणार आहे खरं म्हणलं तर हे करत असताना आता राजकारण चालू आहे काही मंडळींच मत असं आहे <laughs> <laughs> की आम्ही आता मी परवा मी ऐकलं वाचलं की आठपाणीसाठी अडीचशे कोटी आली म्हणजे अडीचशे असं काय दोनशे सत्तर कोटी कळतो का दोनशे सत्तर कोटी मध्ये आठपा आणि जर पाच मिनिटं ग्रह झाला की दोनशे सत्तर कोटी आणले असतील तर मग गेलं कुठं काय झालं हाही प्रश्न आहे ना दोनशे सत्तर कोटी मध्ये काम किती व्हायला पाहिजे होत आज दोनशे सत्तर कोटी जर त्यांनी आणले असते खर्चले असेल असं आम्हाला उभा राहायला माणसं मिळाली नसती माणसं इथं सगळ्याला मिळाली नसते म्हणजे यांनी सगळी कामं केली तुमची भाषण ऐकायचं काही काम आहे त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आता राजकारण चाललंय मग आता राजकारणामध्ये कसं आहे त्यांचं म्हणणं आमदार आमचं आहे खासदार आमचं आहे अमुख आमचं आहे हे थोडस जुन्या जुन्या जमान्यात आता ते वावरतात अजून परंतु त्यांना मी थोडस या निमित्तानं हलवून जाग करतो आणि त्यांना आठवण करून देतो मी परत त्यांना सांगतो हे त्यांच्यासाठी सांगतो की जिल्ह्याचा पालकमंत्री भाजपचा आहे राज्याची सत्ता भाजपची आहे देशाची सत्ता भाजपची आहे तुम्ही आमच्या सोबत आमच्या पोटात आहे तुम्ही लग नाटक करायची नाही आज तुम्ही राज्याची परिस्थिती बघितली राज्यामध्ये निवडणुका झाल्या वर्षभरापूर्वी भारतीय जनता पार्टीचे आमदार किती आहेत बघा कुणाची तशी जी आवश्यकता नाही कुणाला एकट्या भारतीय जनता पार्टीच्या जीवावर मुख्यमंत्री व्हाय लक्षात घ्या परंतु एक ठरले नव्हतं लगेच काय त्या राजकारणामध्ये देशाच्या राजकारणामध्ये राज्याच्या राजकारणामध्ये काही गणित असतात ती ठरली होती ते सामूहिक ठरली होती म्हणून आम्ही तुमचा याचा अर्थ असा तुम्ही सांगू नका की या मतदारसंघामध्ये आम्ही आमदार आहे म्हणून आम्ही आम्ही मालक आहे तुम्ही मालक नाही मालक आम्ही आहे मुख्यमंत्री आमचा आहे मालक आम्ही आहे आणि हे येत्या काळामध्ये तुम्हाला दिसेल येत्या काळामध्ये तुम्हाला तुम्हाला ने ने ते समजायला लागेल कालच्या दोन दिवसापूर्वी एका शिवसेनेच्या नेत्याने तसं भाष्य केलं की के बापू साहेबांनी विचार करावा मी हित माझी पुढची रिकामी ठेवू द्या असं म्हणले मला त्यांना एकच सांगायचं की माझी काळजी तुम्ही करू नका माझा पक्ष माझे नेते खंबीर आहेत त्यांना आणि माझी खुर्ची कुठे ठेवायची ते मी पक्क ठरवले तुम्ही मला खुर्ची देण्या इतकंच मोठं नाही हे पण मी आणि त्याच्या पुढे सांगतो तुम्ही आता आमच्या ठिकाणी खुर्च्या ठेवू नका एक दोन वर्षानं तुम्हाला कुठं खुर्च्या शोधायचं बारी येईल आणि तुम्हाला ह्या आमच्या मागच्या खुर्ची बसायला लागणार आहे वर्षा दोन वर्षानं <laughs> वर्षा वर्षा की पाळी तुमच्यावर येणार आहे फार काय बसू नका बरो त्यामुळं राजकारण हे जरी होत असलं तरी उद्याचं राजकारण हे भारतीय जनता पार्टीचं असणाऱ्या देशाचं लक्षात अगदी ग्रामपंचायतच्या स्तरापासनं देश लेवलपास पर्यंत सगळं सगळं राजकारण हे भारतीय जनता पार्टी भोवती फिरणार आहे लक्षात घ्या त्यामुळे आता जे पद्धतीनं भारतीय जनता पार्टी पुढे चालू आहे माझं मत तुम्हाला सगळ्यांना सांगतो आपण पहिलेच गुरची धरून आपण त्याच्यात असं आमचं मत आम्ही आम्ही धरल्या पुढचे लक्षात घ्या भारतीय जनता पार्टीचं मेळक धरून आपण त्या ठिकाणी जाऊया आणि मग ही जी ताकद आहे ही जी शक्ती आहे भारतीय जनता पार्टीची ती ताकद ती शक्ती आपण लोकांच्या साठी आम्ही ही शक्ती फक्त राजकारणासाठी वापरणार नाही राजकारण तर होणारच आहे परंतु ही शक्ती निश्चितपणे हा तालुका असेल हा मतदारसंघ असेल आणि आता जी निवडणूक चालू आहे नगरपंचायत असेल या नगर पंचायतचा चेहरा मोहरा बदलण्याच्या संदर्भामध्ये जे जे करावं लागणार आहे जे जे करावं लागणार आहे ते निश्चितपणे त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी करू शब्द द्यायला दे आणि मी आज एवढ्या खंबीरपणे तुम्हाला सांगतो ह्याचा अर्थ असा आहे आम्हाला कुणीतरी सांगितलंय लक्षात आम्हाला सांगितलंय आम्हाला विश्वास दिलाय आम्हाला ताकद दिल्या की हे घडणार आहे तुम्ही दिलं पड नका हे आपल्याला करायचं आहे त्यामुळे हे सगळी ताकद मिळणार आहे याच्या अगोदरचा काळ थोडासा वेगळा होता काही मंडळींच्या हातामध्ये सत्ता होती होती गृहमंत्री त्यांचे होते होते आमदार त्यांचा होता होता खासदार त्यांचा होता होता आता परिस्थिती बदलत जाणार आहे लक्षात घ्या भारतीय जनता पार्टीचं आता धोरण बदलत चाललेलं आहे भारतीय जनता पार्टी असं म्हणते भारतीय जनता पार्टीचं धोरण असं आहे भारतीय जनता पार्टीनं कार्यकर्त्यांना नेत्यांना सूचना दिलेल्या आहेत आता पुढे जो कुणाच्याही मदतीशिवाय आपल्याला ग्रामपंचायत असेल नगरपंचायत असेल नगरपालिका असेल महापालिका असेल पंचायत समिती असेल जिल्हा परिषद असेल आमदार असेल खासदार असेल राज्याची सत्ता असेल केंद्राची सत्ता असेल नुसत्या भाजपवर होणार आहे असं त्यांचं मत आहे त्यामुळे त्याची जुळणी आता चालायला लक्षात घ्या त्यामुळे ह्या दिंडीत आता आपण शिरायचं ना आपण पहिला ह्याचा कार्यक्रम करायचा ही याला ठेवा आपल्या महादोज आपलं खंबीरपणे उभ्या त्यामुळे म्हणून मी आपल्याला सांगतो की उद्याची निवडणूक नगरपंचायतची जरी असली तर भविष्यामध्ये आगपाडी तालुक्याला एक वेगळी दिशा देणारी असणार आहे लक्षात तुम्ही नुसत्या आठपाडी वार्ड अजितचा वार्ड निवडून येणार एवढ्यावर तुम्ही विचार करू नका नगरपालिका भाजपची येणारे एवढा विचार करू नका ह्याचे दूरगामी परिणाम भविष्यामध्ये होणार आहेत जिल्ह्याच्या तालुक्याच्या आणि राज्याच्या राजकारणावर ह्याचे परिणाम होणार आहेत त्यामुळे त्याचे सकारात्मक परिणाम जर होणार असतील आणि त्याचे परिणाम कधी होणार पर आहेत या निवडणुकीच्या निकालावर होणार आहेत लक्षात हा निकाल चांगला लागला नगरपंचायत पंचायत भारतीय जनता पार्टीच्या आणि तर वर्णच ताकद अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्हाला आम्हाला मिळणार आहे आणि म्हणून साठी आपण सगळ्यांनी आपले प्रश्न सोडवायसाठी आपली समस्या सोडवायसाठी आपण सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं तुम्ही आम्ही सगळ्यांनीच खंबीरपणे उभा राहावी अशा प्रकारची विनंती करायला मी आपल्या समोर आम्ही सगळे जे आलेलं आहे अजित जाधव यांचं चिन्ह आहे कमळ युती जाधवचं हे नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत त्यांचं चिन्ह आहे कमळ असे दोन मशीन हे तुमच्या समोर येणार आहे ज्या तुम्ही मतदानाला जाणार आहे दोन एकावर वारण्यासाठी अजित जाधव यांचं कमळ आणि युती जाधव दुसऱ्या मशीनवर त्यांचं कमळ हे कमळ लक्षात ठेवून तुम्ही मतदान करा नवीन कार्यकर्त्याला अजितला तुम्ही आशीर्वाद द्या मी तुम्हाला सांगतो शंभर टक्के त्याचं भविष्य त्याचं आणि या वार्डाचं आणि या नगरपंचायतचं भविष्य घडवण्याची जबाबदारी भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही घेतो एवढाच विश्वास या निमित्ताने देतो त्या या ठिकाणी गौराण परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणीतच करणार महात्मा गांधी विद्यामंदिर समोर विटाचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी ड्राई फ्रुट्स एंड मसाले चव जी कायम लक्षात राहील संपर्क आपल्या स्क्रीनवर जिओ मराठी ते धडक